नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा महायोजना इन्फॉर्मेशन या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस सूचनापत्र. तर मित्रांनो, ह्याचे जे वेळापत्रक आहे ते आलेले आहे आणि त्याची डेट, स्पर्धा परीक्षा संपूर्ण हे आपल्याकडे आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस सूचनापत्र. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत मागवण्यात आले होते. तर मित्रांनो, तुमचे जे ऑनलाईन अर्ज आहेत ते दहा जून म्हणजेच दो दहा जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत मागवण्यात आले होते. सदर भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. ऑनलाईन स्पर्धा परीक्षा आहे ते ऑनलाईन स्पर्धा परीक्षा म्हणजे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन स्पर्धा परीक्षा घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, या कालावधीत घेण्यात येणाऱ्या या कालावधीत घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक, परीक्षा केंद्र व प्रवेशपत्र and hall ticket hall ticket and इत्यादी बाबत प्र परीक्षा केंद्र व प्रवेशपत्र, हॉल तिकीट इत्यादी बाबत सविस्तर माहिती लवकरच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. या संदर्भात उमेदवारांनी वेळोवेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या W W W dot K D M C dot gov dot in या संकेतस्थळाला भेट द्यावी असे आवाहन परीक्षार्थींनी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं परीक्षा केंद्र व किंवा प्रवेशपत्र अँड हॉल तिकीट जर याची जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर ह्या लिंकला तुम्ही व ही माहिती पाहू शकता. हीच लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.